नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर तालुक्यातील मादनी गावचे भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब यांचे कोण बनेगा करोडपतीतही गाजत आहे नाव. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचा देशात होत आहे बोलबाला. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने प्रतापराव जाधव साहेब यांच्या रूपाने मेहकरचं नाव दिल्लीतही गाजत आहे. चित्रपटसृष्टीतील महानायक अमिताभ बच्चन यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्याबद्दल कोण बनेगा करोडपतीमध्ये विचारला प्रश्न. सोशल मीडियावर गाजत आहे प्रतापराव जाधव साहेब यांचंच नाव. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर जनतेच्या मनावर राज्य करावं लागतं. मायबाप जनतेचे आशीर्वाद नेहमी असायला पाहिजेत, तरच राजकारणात अनेक लोक यशस्वी होतात. काही लोकांजवळ समाज, भरपूर पैसा असूनही त्यांना राजकारणात यशस्वी होता आलं नाही. मात्र काही लोक असे आहेत की घरगुती कुटुंबात कोणताही राजकीय वारसा नाही, कधी निवडणुकासुद्धा लढवल्या नाहीत, मात्र अचानकपणे जिल्हा परिषद सदस्यपदापासून कधीही पराभव न स्वीकारता जवळपास 40 वर्षापासून सतत जनतेच्या आशीर्वादाने विजयी होणारे विद्यमान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे देशातील एक आदर्श व्यक्तिमत्व ठरत आहे. याचाच प्रत्यय अनेक वेळा बुलढाणा जिल्ह्यातील मायबाप जनतेला आलेला आहे. तर आता दिल्लीतही कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमात सुद्धा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचं नाव गाजत आहे. या आपल्या मेहकर तालुक्यासाठी व बुलढाणा जिल्ह्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. मादनी गावचे भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब यांचे कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमात चित्रपटसृष्टीतील महानायक अमिताभ बच्चन यांनी एक प्रश्न विचारताना प्रतापराव जाधव साहेब यांचं नाव घेतलेलं आहे. हा विषय सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून एक आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. एका छोट्याशा खेड्यामध्ये राहणारे प्रतापराव जाधव साहेब आपल्या स्वभाव, गुण, मनमिळाऊपणा, वेळेप्रसंगी रोखठोक भूमिका व विरोधकांनाही आपलेसे करून घेणारे, मात्र राजकारणाच्या आखाड्यात वेळेवर कोणता डाव टाकून समोरच्या पैलवानाला कसं पराभूत करतील हे कोणालाही कधीच सांगता आलं नाही. प्रतापराव जाधव साहेब हे गेल्या 35 वर्षापासून जनतेच्या आशीर्वादाने सतत विजयी होत आहेत. प्रतापराव जाधव साहेब यांच्या रूपाने आपल्या मेहकर तालुक्याचं नाव संपूर्ण देशामध्ये व आता कोण बनेगा करोडपतीमध्ये सुद्धा गाजत आहे. ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यासाठी व मेहकर तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना कोटी कोटी शुभेच्छा.
Aikido Silambam. और Shri Prataprao Jadhav is in charge of which of these ministries? Is AYUSH, Ayurveda ministry जो है उसके ये मिनिस्टर हैं। तो
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.